अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सर्वांना दसऱ्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. हा सण असतो वाईटावर चांगल्याच्या विजयाचा आणि तो आपल्याला नेहमीच सकारात्मक ऊर्जा देतो, प्रेरणा देतो. आज आपण एका अशाच व्यक्तिरेखेबद्दल बोलणार आहोत जिला पारंपरिकपणे आपण अ, वाईटाचं प्रतीक मानतो, पण एका लेखकाने तिच्याकडे खूप वेगळ्या आणि मला वाटतं अधिक गुंतागुंतीच्या दृष्टिकोनातून पाहिलंय. आज आपण चर्चा करणार आहोत शरद तांदळे यांच्या रावण राजा राक्षसांचा या पुस्तकावर. आपल्याकडे याचा तपशीलवार सारांश आहे आणि आज आपला प्रयत्न राहील की यातले महत्त्वाचे मुद्दे कोणते, लेखकाचा दृष्टिकोन काय आहे आणि अर्थातच यातून कोणते प्रश्न उभे राहतात हे समजून घेण्याचा. ही चर्चा म्हणजे फक्त रामायणातल्या एका पात्राची वेगळी बाजू समजून घेणं इतकंच नाहीये, तर कोणतीही कथा किंवा व्यक्तिरेखा किती बहुआयामी असू शकते, तिच्याकडे पाहण्याचे किती वेगवेगळे दृष्टिकोन असू शकतात याचा शोध घेण्याचा हा प्रयत्न आहे. चला तर मग सुरुवात करूया.
नक्कीच. तर हे पुस्तक रावण राजा राक्षसांचा शरद तांदळे यांनी लिहिलेलं आहे. दोन हजार एकोणीसमध्ये न्यू एरा पब्लिशिंग हाऊसने ते प्रकाशित केले आणि सुमारे चारशे बत्तीस पानांचं हे पुस्तक आहे. आपण याला मराठीतली एक ऐतिहासिक आणि पौराणिक धाटणीची कादंबरी म्हणू शकतो.
आणि या पुस्तकाचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य जे लगेच लक्ष वेधून घेतं ते म्हणजे ही कथा रावणाच्या दृष्टिकोनातून सांगितली आहे. म्हणजे ज्याला आपण हजारो वर्ष खलनायक म्हणून ओळखतो, त्याच्याच नजरेतून जग आणि स्वतःला पाहण्याचा हा प्रयत्न आहे, बरोबर?
हो, अगदी तसंच आहे. हे पुस्तक असं नाही की रावणाच्या पारंपरिक खलनायकाच्या प्रतिमेला थेट आव्हान देते, पण त्या प्रतिमेच्या पलीकडे जाऊन एका अधिक मानवी, जटिल आणि बहुआयामी व्यक्तिमत्वाचं चित्रण करण्याचा हा प्रयत्न नक्कीच आहे. लेखक आपल्याला म्हणजे सरळसोट नायक, खलनायक अशा विभागणीवर पुनर्विचार करायला लावतात.
ठीक आहे, तर मग सुरुवात कुठून होते? पुस्तकात रावणाच्या आयुष्याचा कोणता टप्पा आधी येतो आणि लेखक त्यावर कसा भर देतात?
पुस्तकाची सुरुवात होते रावणाच्या अगदी बालपणापासून. त्याचं संगोपन कसं झालं, त्याला शिक्षण काय मिळालं आणि त्याच्या जडणघडणीवर नक्की कोणत्या घटकांचा प्रभाव पडला याचा खूप तपशीलवार आढावा घेतलाय. विशेषतः त्याची आई कैकसी, जी असुर राजकुमारी होती, तिच्यासोबतचं त्याचं नातं आणि तिच्याकडून मिळालेले संस्कार यावर बरंच लक्ष केंद्रित केलं आहे. इथे फक्त मातृप्रेम नाहीये, तर कदाचित त्याच्या मनात रुजलेल्या काही वेगळ्या निष्ठा आणि महत्वाकांक्षा यांची बीजही दिसतात. त्याची ज्ञान आणि अध्यात्म या क्षेत्रांशी पहिली ओळख इथेच होते, जी त्याच्या भविष्यातल्या विद्वत्तेची आणि सामर्थ्याची अम, एक प्रकारे पायाभरणी करते.
हे रंजक आहे. म्हणजे एका खलनायकाच्या जडणघडणीची मुळं त्याच्या बालपणात, त्याच्या संस्कारात शोधण्याचा हा प्रयत्न दिसतोय. पण आपण रावणाला कायम एक योद्धा किंवा एक अहंकारी राजा म्हणूनच पाहतो.
त्याची विद्वत्ता हा पैलू अनेकदा दुर्लक्षित राहतो. पुस्तक याबद्दल काय सांगतं?
बरोबर. आणि हे पुस्तक रावणाच्या याच विद्वत्तेच्या पैलूवर खूप जास्त जोर देतं. रावण मोठा झाल्यावर केवळ एक पराक्रमी योद्धाच नाही, तर एक प्रचंड मोठा विद्वान आणि भगवान शंकराचा निस्सीम भक्त बनतो, हे यात सविस्तरपणे येतं. पुस्तकात त्याच्या साहित्य, संगीत, ज्योतिष, आयुर्वेद आणि अगदी विज्ञान हो यांसारख्या विविध क्षेत्रांमधल्या ज्ञानाचा आणि योगदानाचा उल्लेख आहे. हे फक्त वरवरचं वर्णन नाहीये, तर त्याची बौद्धिक खोली आणि व्याप्ती दाखवण्याचा हा प्रयत्न आहे.
उदाहरणार्थ, म्हणजे कोणत्या विशिष्ट गोष्टींवर भर दिलाय ज्यामुळे त्याची ही विद्वत्ता अधिक स्पष्ट होते?
हां, दोन मुख्य उदाहरणांचा पुस्तकात विशेष उल्लेख आहे. एक म्हणजे रावण संहिता. हा ग्रंथ ज्योतिष, तंत्र आणि काही प्रमाणात आयुर्वेदावर आधारित आहे असं मानलं जातं. त्याची रचना रावणाने केली असं पुस्तक सूचित करतं आणि हे त्याची गहन शास्त्रीय समज दाखवतं. दुसरं अर्थातच जगप्रसिद्ध शिवतांडव स्तोत्र.
हो.
भगवान शंकराची स्तुती करणारं हे स्तोत्र आजही अनेकांना आकर्षित करतो. त्याची ती क्लिष्ट रचना, भाषेवरचं प्रभुत्व आणि त्यातला तो तीव्र भक्तिभाव, हे सगळं रावणाच्या व्यक्तिमत्वाचा एक महत्वाचा भाग म्हणून पुस्तक आपल्यासमोर आणतं. यातून केवळ भक्ती नाही, तर त्याची कलात्मक प्रतिभा आणि निर्मिती क्षमताही दिसते.
शिवतांडव स्तोत्राची निर्मिती कथा पण रंजक आहे. कैलास पर्वत उचलण्याचा प्रयत्न आणि मग शंकराला प्रसन्न करण्यासाठी त्याची रचना. हे त्याच्यातली शक्ती आणि भक्ती यांचं एक वेगळंच मिश्रण दाखवतं, नाही का? पुस्तक या घटनांकडे कसं पाहतं?
हो, पुस्तक या घटनांकडे केवळ पौराणिक कथा म्हणून नाही बघत, तर रावणाच्या स्वभावाचे पैलू म्हणून पाहते. त्याचा तो प्रचंड आत्मविश्वास, जो कधीकधी अहंकाराच्या मर्यादेपर्यंत जातो, पण त्याचवेळी त्याची तीव्र तपश्चर्या करण्याची क्षमता आणि एकदा ठरवल्यावर ध्येय गाठण्याची जिद्द, हे गुणधर्म यातून अधोरेखित केले जातात. शंकराप्रती त्याची असलेली ती निस्सीम भक्ती हा त्याच्या आयुष्यातला एक महत्वाचा आधारस्तंभ होता असं पुस्तक मांडतं.
ठीक आहे, म्हणजे एक विद्वान, एक भक्त. पण मग तिथून एका बलाढ्य साम्राज्याचा शासक होण्यापर्यंतचा प्रवास कसा घडला? ज्ञानाच्या मार्गावरून सत्तेच्या राजकारणाकडे तो कसा वळला?
पुस्तकात रावणाचा सत्तेपर्यंतचा प्रवासही तपशीलवार वर्णन केलाय. फक्त युद्ध आणि पराक्रम यावर भर नाहीये, तर त्याने वापरलेली व्यूहरचना, त्याने जोडलेले राजकीय संबंध आणि केलेले लष्करी विजय यांचंही चित्रण आहे. त्याचा सावत्र भाऊ कुबेर, त्याच्याकडून त्याने लंका कशी मिळवली आणि तिथे स्वतःचं एक शक्तिशाली आणि समृद्ध राज्य कसं स्थापन केलं हे सांगितलं जातं.
पण अनेक पारंपरिक कथांमध्ये लंकेच्या वैभवाला रावणाच्या अहंकाराचं किंवा जिंकलेल्या संपत्तीचं प्रतीक मानतात.
हे पुस्तक त्या दृष्टिकोनाबद्दल काय म्हणतं? लंकेचं वर्णन कसं केलंय? फक्त सोनं आणि संपत्ती इतकंच की प्रशासन किंवा कलेच्या बाबतीत काही विशेष उल्लेख आहे?
हा महत्वाचा मुद्दा आहे. पुस्तक लंकेच्या वैभवाला केवळ लूट किंवा अहंकाराचं प्रदर्शन नाही मानत. उलट ते रावणाला एक सक्षम आणि दूरदृष्टी असलेला प्रशासक म्हणून चित्रित करतं. त्याच्या राज्यात कला, स्थापत्यशास्त्र आणि अगदी तंत्रज्ञानही विकसित झालं होतं असं सुचवलं जातं. लंकेची नगररचना, तिची तटबंदी, तिथली उद्यानं आणि इमारती यांचं वर्णन रावणाची प्रशासकीय कुशलता आणि सौंदर्यदृष्टी दाखवणारा आहे असं पुस्तक मांडतं. तो कला आणि संस्कृतीचा आश्रयदाता होता, ज्यामुळे लंका केवळ भौतिकदृष्ट्याच नाही तर ज्ञान आणि कलेच्या क्षेत्रातही संपन्न झाली होती, यावर पुस्तकाचा भर दिसतो.
म्हणजे एक प्रकारे आदर्श राज्य किंवा वेल मॅनेज्ड स्टेट म्हणून लंकेचे चित्रण करण्याचा प्रयत्न आहे का?
आदर्श राज्य म्हणता येईल की नाही हा प्रश्न आहे, कारण प्रत्येक राज्यात काही उणीवा असू शकतातच. पण पुस्तक निश्चितपणे रावणाला एक यशस्वी आणि प्रभावी शासक म्हणून सादर करतं, ज्याने आपल्या प्रजेसाठी आणि राज्यासाठी भरीव कार्य केलं. त्याच्या शासनाखाली लंका सुरक्षित आणि समृद्ध होती असं चित्र उभं केलं जातं. हे पारंपरिक चित्रणापेक्षा नक्कीच वेगळं आहे, जिथे लंकेला राक्षसांची नगरी म्हणूनच जास्त पाहिलं जातं.
आणि मग येतो तो निर्णायक संघर्ष, राम आणि रावणातलं युद्ध, ज्या घटनेमुळे रावण इतिहासात कायमचा खलनायक म्हणून स्थापित झाला. या संघर्षाकडे पुस्तक कसं पाहतं? रावणाच्या कृतींमागच्या प्रेरणा काय दाखवल्या आहेत?
भरणाचं समर्थन करत नाही, पण ते त्या कृतींमागची रावणाची मानसिकता, त्याचा दृष्टिकोन आणि त्याच्या प्रेरणा यांचा शोध घेण्याचा प्रयत्न करतं. त्याच्या बहिणीला शूर्पणखेला झालेल्या अपमानाचा बदला घेण्याची तीव्र इच्छा असेल, स्वतःच्या सामर्थ्याबद्दलचा प्रचंड विश्वास आणि कदाचित स्वतःच्या धर्माची एक वेगळी कल्पना, या गोष्टी त्याच्या निर्णयांमागे असू शकतात असं पुस्तक सूचित करतं.
धर्माची वेगळी कल्पना म्हणजे काय? रामाचा धर्म आणि रावणाचा धर्म यातला फरक पुस्तक कसं स्पष्ट करतं?
आणि नीतिमत्तेवर आधारित होता. त्यापेक्षा रावणाच्या धर्माची कल्पना वेगळी असू शकते. त्याच्यासाठी कदाचित स्वतःच्या कुळाचं रक्षण करणं, आपल्या लोकांप्रती असलेलं उत्तरदायित्व पाळणं आणि स्वतःच्या सामर्थ्याला आव्हान देणाऱ्या शक्तींना प्रतिसाद देणं हा त्याचा धर्म असू शकतो. पुस्तक या दोन धर्मांमधल्या संघर्षाकडे अधिक तटस्थपणे पाहण्याचा प्रयत्न करते असे दिसतं. ते रावणाच्या कृतींना नैतिकदृष्ट्या योग्य ठरवत नाही, पण त्या कृती त्याच्या दृष्टिकोनातून कशा घडल्या असाव्यात हे दाखवतं.
पण सीतेचं अपहरण किंवा युद्धात झालेले अत्याचार या कृतींचं पुस्तक कसं विश्लेषण करतं? केवळ रावणाच्या दृष्टिकोनातून घडलेली घटना म्हणून सांगतं की त्यात काही नैतिक मीमांसा आहे?
पुस्तक या कृतींना रावणाच्या दृष्टिकोनातून घडलेल्या घटना म्हणूनच अधिक सादर करते.
ते या कृतींच्या नैतिकतेवर थेट भाष्य करण्याऐवजी रावणाच्या मनात त्यावेळी काय विचार चालू असतील, त्याची भावनिक आणि मानसिक स्थिती काय असेल याचा वेध घेण्याचा प्रयत्न करतं. उदाहरणार्थ, सीतेचं अपहरण हे सूड आणि अहंकाराचं प्रतीक म्हणून तर येतच, पण कदाचित रामाच्या सामर्थ्याला आव्हान देण्याचा किंवा स्वतःच्या श्रेष्ठत्वाला सिद्ध करण्याचा एक मार्ग म्हणूनही रावणाने त्याकडे पाहिलं असेल असं पुस्तक सूचित करू शकतं. ते त्याच्या चुकांचं समर्थन करत नाही, पण त्या चुकांमागची मानवी बाजू दाखवण्याचा प्रयत्न करतं.
आणि रावणाचं पतन, त्याचा शेवट, याला केवळ वाईटाचा अंत असं न दाखवता पुस्तक वेगळं काय मांडतं?
बरोबर. पुस्तक रावणाच्या पतनाला केवळ एका खलनायकाचा अटळ शेवट म्हणून पाहत नाही, ते त्याला एक शोकांतिका म्हणून अधिक सादर करतं. म्हणजे एका अत्यंत बुद्धिमान, सामर्थ्यवान आणि अनेक गुण असलेल्या व्यक्तीचा शेवट त्याच्या स्वतःच्या काही दोषांमुळे, त्याने घेतलेल्या काही घातक निर्णयांमुळे आणि परिस्थितीच्या फेऱ्यामुळे कसा होतो याचं चित्रण आहे. त्याच्या अहंकाराने, सूड भावनेने आणि कदाचित त्याच्या धर्माच्या वेगळ्या व्याख्येने त्याला विनाशाकडे कसं नेलं हे दाखवलं जातं. म्हणजे हे पतन केवळ बाह्य शक्तीमुळे, रामामुळे झालेलं नाही, तर त्यात रावणाचा अंतर्गत दोषांचाही मोठा वाटा होता असं पुस्तक अधोरेखित करतं.
म्हणजे हे सगळं पाहता पुस्तकाचा मुख्य गाभा काय आहे? लेखक वाचकांपर्यंत नेमका कोणता विचार पोचवू पाहतायत?
पहिला आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे चांगलं आणि वाईट यांच्यातली सीमारेषा आपण समजतो तितकीच स्पष्ट आणि सरळ असते का, की ती व्यक्ती, परिस्थिती आणि दृष्टिकोन यानुसार बदलते? दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे धर्म या संकल्पनेची प्रचंड गुंतागुंत. प्रत्येकाचा धर्म, कर्तव्य आणि निष्ठा वेगवेगळ्या असू शकतात का? आणि तिसरं म्हणजे आपल्या वैयक्तिक निवडी, आपले निर्णय यांचे आपल्यावर आणि इतरांवर किती दूरगामी परिणाम होऊ शकतात याची जाणीव. काय रोचक आहे इथे की पुस्तकाचा उद्देश रावणाचं उदात्तीकरण करणं नाहीये, तर नायक आणि खलनायक या सोप्या आणि पारंपरिक विभागणीच्या पलीकडे जाऊन विचार करायला लावणे. रावणाच्या व्यक्तिमत्वाकडे अधिक सूक्ष्मपणे, सहानुभूतीने नव्हे, पण किमान त्याला समजून घेण्याच्या हेतूने पाहण्यास प्रोत्साहित करणं हा लेखकाचा प्रयत्न दिसतो. ते आपल्याला आठवण करून देते की प्रत्येक कथेत, प्रत्येक व्यक्तीत अनेक छटा असतात, अनेक पदर असतात.
हे निश्चितच पारंपरिक कथा वाचनापेक्षा वेगळा अनुभव देणारा वाटतोय. समीक्षकांनी या पुस्तकाबद्दल काय म्हटले आहे, त्यांचं काय मत?
समीक्षकांकडून या पुस्तकाला बरीच सकारात्मक प्रतिक्रिया मिळाली आहे. विशेषतः लेखकाने केलेल्या सखोल संशोधनाचं आणि एका अत्यंत परिचित आणि प्रस्थापित पौराणिक व्यक्तिरेखेवर इतका धाडसी आणि नवीन दृष्टिकोन मांडल्याबद्दल कौतुक झालं आहे. रावणासारख्या पात्राला इतक्या मानवी पैलूंसह त्याच्या चुका आणि गुणधर्मांसहित उभं करणं हे सोपं काम नाही, पण लेखकाने ते प्रभावीपणे केलं आहे असं अनेक समीक्षकांचं मत आहे. पौराणिक कथांवर आधारित काल्पनिक साहित्याच्या प्रकारात या पुस्तकाचं एक महत्त्वाचं स्थान मानलं जातं.
अर्थात काही पारंपरिक विचारांच्या वाचकांना हा दृष्टिकोन खटकण्याची शक्यता नाकारता येत नाही, नाही का?
नक्कीच. ज्यांच्या मनात रामायणाची आणि रावणाची एक ठाम प्रतिमा आहे, त्यांना हा वेगळा दृष्टिकोन स्वीकारायला जड जाऊ शकतं. रावणाला खलनायक म्हणूनच पाहण्याची सवय असल्यामुळे त्याच्यातले तथाकथित सकारात्मक पैलू किंवा त्याच्या कृतींमागची मानवी बाजू रंगवणं हे काही जणांना मूळ कथेचा विपर्यास वाटू शकतं. त्यामुळे या पुस्तकावर दोन्ही प्रकारच्या प्रतिक्रिया येणं स्वाभाविक आहे.
हे पुस्तक वाचायला कुठे मिळेल? ज्यांना आता उत्सुकता निर्माण झाली आहे त्यांच्यासाठी काय माहिती आहे?
हो, हे पुस्तक मूळ मराठीत तर उपलब्ध आहेच, पण त्याचा इंग्रजी अनुवादही प्रकाशित झालाय, Ravan the king of Rakshasas या नावाने. त्यामुळे ते अधिक व्यापक वाचक वर्गापर्यंत पोहोचू शकतं. हे पुस्तक प्रमुख पुस्तक विक्रेत्यांकडे तसेच Amazon सारख्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सहज उपलब्ध आहे.
छान. तर आजच्या आपल्या या चर्चेतून आपण पाहिलं की शरद तांदळे यांचं रावण राजा राक्षसांचा हे पुस्तक कसं एका सुपरिचित कथेला आणि व्यक्तिरेखेला एका पूर्णपणे नवीन आणि अनपेक्षित दृष्टिकोनातून आपल्यासमोर आणतं. हे पुस्तक रावणाला केवळ एक सपाट खलनायक म्हणून न रंगवता एक विद्वान, एक कुशल शासक, एक तीव्र भक्त, पण त्याचबरोबर अहंकार, सूडभावना आणि मानवी चुकांनी भरलेला एक गुंतागुंतीचा माणूस म्हणून उभं करतं.
आणि ही चर्चा आपल्याला एका महत्त्वाच्या प्रश्नापाशी आणून सोडते. रावणासारख्या पारंपरिक खलनायक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पात्रांचं असं पुनर्मूल्यांकन करणं किंवा त्यांच्याकडे वेगळ्या दृष्टिकोनातून पाहणं यामुळे आपल्या मूळ कथांबद्दलची आणि त्यातून मिळणाऱ्या बोधाबद्दलची आपली समज कशी बदलते? एखाद्या व्यक्तीचा किंवा व्यक्तिरेखेचा दृष्टिकोन समजून घेण्याचा प्रयत्न करणं म्हणजे त्याच्या कृतींना, जरी त्या विध्वंसक असल्या तरी, क्षमा करणं किंवा ते योग्य ठरवणं असतं का?
हा खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे. या प्रश्नासोबतच आजची ही सविस्तर चर्चा आपण इथेच थांबूया.